नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तर तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो हे बघा, आता ईश्वरी मात्र राकेशच्या डोळ्यामध्ये मिरचीची धुनी अगदी म्हणजे फेकून त्याला अगदी धडा शिकून इनोग्रेशनसाठी निघून गेलेली असते आणि तेथे जाऊन मात्र लावण्याच्या नाकावर टिचून तिने आता अर्णवची साथ दिलेली असते आणि अगदी अर्णवची हक्काची बायको म्हणून आता इनोग्रेशनचं जे उद्घाटन आहे तर ते सगळ्या अगदी कलेक्शनचं उद्घाटन तिने केलेलं असतं. इतकी खुश आज आपली ईश्वरी दिसत असते आणि आता तरीसुद्धा ही लावण्याचा इतका जळफळाट होतो आणि ती मात्र आता ई अर्णवबरोबर फोटोशूट करण्याचा प्रयत्न करते. अर्णवच्या खूप जवळ येते आणि हे ईश्वरीला काही आता बघवत नाही. ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरी घाईने आता लावण्याला धरते आणि तिला बाजूला करते आणि आता तिला धडा शिकवणारच असते, कारण आता खूप काही दिवस झाले, आता लावण्याच्या खूप चुका झाल्यात, आपण तिला धडा शिकवायला हवा आणि म्हणून ती आता अर्णवचा हात धरते आणि अर्णवला जरा बाजूला घेऊन येते. आता तरीसुद्धा लावण्याला असं वाटतं की वेळ काही आपल्या हातातून गेली नाही. ईश्वरी तिकडे पाहुण्यांबरोबर गप्पा करण्यात मग्न आहे, तोपर्यंत आपण एक काम करू, अर्णवला मात्र आता कॉफीमध्ये काहीतरी नशेचं औषध देऊन आता अर्णवला मात्र आपण कायमचं आपलं करून टाकू असा प्लॅन आता तिला सक्सेस करायचा असतो, परंतु तो सुद्धा ईश्वरीने अगदी धुडकावून लावलेला असतो. त्यानंतर मात्र आता जेव्हा अर्णव खूप नशेमध्ये असतो तर आता अर्णवला इतकी नशा चढलीच कशी म्हणून अविनाश मामा आता ईश्वरीला विचारतात. ईश्वरी म्हणते की आता त्या लावण्याची काही खेर नाही, जसा त्या राकेशला मी धडा शिकवला तसा मात्र आता लावण्याची वेळ आहे. लावण्याला आणि आता राकेशला दोघांनाही आता मी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर मात्र राकेश इकडे खूपच भडकलेला असतो. त्याला असं वाटतं की आता ईश्वरी आपल्या डोळ्यामध्ये धूर फेकून निघून गेली, आता मात्र अंजलीला काहीतरी त्रास द्यायचा आणि अंजलीला त्रास देऊन मात्र आता तरच मात्र अर्णव आणि ईश्वरी आता हे दोघं स्वतःला आपल्या अगदी पायाशी ठेवू शकतात. जर आपण अंजलीला काही केले तर मात्र ईश्वरी आता घरच्यांसमोर काही सांगू शकणार नाही, म्हणून तो आता अंजलीला आणखीन गोळ्यांची डोस देतो. अंजली आता पूर्णपणे कोमात जाते. आता अंजली इतकी बेशुद्ध असते. आता मात्र अर्णवला तर नशा चढलेली असते. आता ईश्वरी मात्र अर्णवला लिंबू सरबत देऊन त्याची नशा उतरवते आणि झालेला सर्व प्रकार ती आता अर्णवला सांगते. अर्णवला खूपच राग येतो. आता तो म्हणतो की नाही, किती काही झाले तरी आता लावणची कायम या घरातून निघून गेलीच पाहिजे. आता त्या राकेशला सुद्धा आता खेर नाही, माझ्या अंजली ताईच्या जीवावर उठतो. आता मात्र डॉक्टर घाईने येतात, अंजलीला चेक करतात. तेव्हा आता अंजलीला नक्की कोणत्या गोळ्या दिल्या गेल्या असे मात्र आता डॉक्टर विचारतात.
तेव्हा आता ईश्वरी सगळ्यांच्या समोर मात्र आता राकेशचं नाव घेते आणि राकेशचं नाव घेऊन सांगते की हाच तो नीच माणूस आहे की ज्याने आपल्या अंजलीला अगदी ह्या गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत. आणि तेव्हा मात्र आता लगेच ईश्वरी सगळ्यांच्या समोर राकेशचा हा नीचपणा सांगते, कारण घरातील सगळ्यांना बाहेर पाठवून मात्र ह्या राकेशने माझ्यावर हात उचल म्हणजे टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु माझा म्हणजे योग चांगला होता, मी त्याच्या डोळ्यामध्ये अगदी मिरचीची धुनी देऊन प्र पसार झाले. आणि आता मामीसुद्धा ह्या आकाशला घेऊन हॉस्पिटलला गेल्या होत्या, तेव्हा आता मामी मामीने सुद्धा नाटक केलेलं आहे, कारण यात आता मामीसुद्धा सामील असेल. आता अविनाश मामा ओळखतो, कारण आता मामी तर व्यवस्थित असते, तिचा पाय वगैरे काही दुखत नसतो. आता जेव्हा मात्र अविनाश मामा हा समोर येतो तर मामीची लगेच बोलती बंद होते, ती खाली मान घालून पाहत असते. आता अंजलीच्या जीवावर हे सगळं बेतलेलं असतं आणि त्याच वेळेस आता तेथे आजी येते. आजी मात्र हे सर्व बघून तिला तर धक्काच बसतो, कारण अंजलीची तब्येत इतकी अचानक बिघडली कशी. आता डॉक्टर अंजलीला चेक वगैरे करतात आणि डॉक्टरने सांगितलेलं आहे की आता ह्या गोळ्यांचा परिणाम आणि आता ह्या परिणाम म्हणजे त्यांच्या बाळाच्या जीवावर काही परिणाम बेतला नाही तर मात्र अवघड होईल, कारण आता देवच अंजली किंवा बाळाला वाचू शकतो. कारण अंजलीवर जे काही या गोळ्यांचे दुष्परिणाम झालेले आहे तर त्याचे खरंच अगदी वेगळेच असे परिणाम दिसून आलेले आहेत. आता अंजली शुद्धीवर आली तरच मात्र आपण सर्व काही उपचार करू शकतो. अंजलीने जर आता उपचारांना अगदी रिॲक्ट नाही दिला तर मात्र अवघड होईल, असे मात्र आता डॉक्टरांनी सांगितल्यानंतर ईश्वरी मात्र आता अंजली ताईंसाठी अगदी कडक व्रत करते. देवी आईला म्हणते की हे बघ देवी आई, काही कर परंतु माझ्या अंजली ताईंचा जीव वाचव, कारण त्यांच्या बाळाला सुद्धा काही होऊन देऊ नकोस आणि माझ्या अंजली ताईंना सुद्धा. म्हणून ईश्वरी आता अनवाणी पायाने अगदी देवी आईच्या मंदिरात जायला निघते. आता देवी आईच्या मंदिरात जाऊन तिने कडक असा उपवास केलेला असतो आणि तो उपवास मात्र ईश्वरीने अगदी कडक धरलेला असतो. तेव्हा आता देवीचं व्रत ती करते आणि एकशे एक प्रदक्षिणा अगदी अनवाणी पायाने मात्र ती आता देवी आईला घालत असते. आता मात्र अर्णव हे सर्व पाहतो. अर्णव सुद्धा आपल्या ताईसाठी देवीकडे प्रार्थना करतो आणि ईश्वरीची ती अवस्था अर्णवला काही बघवत नसते. अर्णव म्हणतो की ईशू अगं स्वतःची काळजी घे, परंतु ईशू म्हणते की नाही, जोपर्यंत माझ्या अंजली ताईंना शुद्ध येत नाही तोपर्यंत मी काही करू शकणार नाही, कारण आता त्या राकेश त्या नराधमाला शिक्षा व्हायला हवी, परंतु माझ्या अंजली ताईंची त्यात काय चूक आहे की हे सगळं त्यांना भोगावं लागतं. त्या मात्र ज्या नवऱ्याला अति प्रति परमेश्वर मानतात त्या नवऱ्याने मात्र आज त्यांची अवस्था अशी केलेली आहे, मी त्यांना नाही सोडणार. तर इकडे राकेश खूपच भडकलेला असतो. राकेशला असं वाटतं की एकतर आता ईश्वरीला किडनॅप करायचं किंवा अर्णवला, कारण अर्णवला जर किडनॅप केलं तर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव लांब राहू शकतात, कारण आता ही ईश्वरी खूपच पोहोचलेली आहे.
कारण ती अर्णवच्या अगदी जवळ जाते, तिला नाही सोडायचं. तर इकडे मात्र आता ईश्वरीचं कडक व्रत सुरू असतं. अर्णव आपल्या हाताने ईश्वरीला पाणी पाजण्याचा ठरवतो, परंतु ईश्वरी पाणी प्यायला सुद्धा तयार नव्हते नसते. त्यानंतर अविनाश मामा अर्णवला फोन करतो आणि अंजली मात्र अगदी शुद्धीवर आल्याची सांगतो. आता अंजलीच्या जीवावरचा धोका टळलेला असतो आणि हा एक चमत्कारच झालेला आहे असं मात्र आता हे डॉक्टर सांगतात. तेव्हा आता गुरुजी हे ईश्वरी आणि अर्णव या दोघांना आशीर्वाद देतात की हे बघ ईश्वरी, तू खरंच एक अशी पतिव्रता आहे आणि हे बघ या मुलाला म्हणजे अर्णव राजशिर्के यांना अगदी तुझ्यासारखी बायको मिळाली, खरंच ते तुमचं भाग्य आहे, खरंच खरंच. आणि तुमचे जे काही योग आहे तर ते अगदी म्हणजे पहिल्यापासूनच अगदी जुळलेले योग आहे. तेव्हा आता ईश्वरी अर्णव एकमेकांकडे पाहत असतात. ईश्वरी आता देवीचा प्रसाद घेते, अंगारा वगैरे घेऊन ती अंजली ताईंना आता ते अंगारा लावण्याचं ठरवते. आता गुरुजी म्हणतात की हे बघा मुली, काही टेन्शन घेऊ नकोस, तुझ्यावर आलेलं संकट दूर होईल. आणि त्या क्षणी तिकडे आता अंजलीला शुद्ध आलेली असते. अंजली आता अगोदर चिंटूचं नाव घेते आणि त्याच वेळेस आता ईश्वरी आणि अर्णव धावतच घरी येतात आणि अंजलीला बघून अगदी त्यांच्या जीवात जीव येतो. त्यानंतर मात्र अर्णव आता इतका भडकलेला असतो. अर्णव ठरवतो की आता मात्र ह्या राक्षसाला शिक्षा तर व्हायलाच हवी, कारण आज तो आपल्या ताईच्या जीवावर उठला आणि जी ईश्वरीचा सुद्धा त्याने अगदी फायदा घेण्याचं ठरवले, त्यामुळे आता त्याला नाही सोडणार. ईश्वरीच्या मागे तो लागला होता, तर आता त्याची एक वेळ नाही दोन वेळ झाले, म्हणून तो आता ईश्वरीच्या अगदी जीवाशी खेळतो, मी त्याला नाही सोडणार म्हणून आता अर्णव खूपच भडकलेला असतो. तर त्यानंतर आता इकडे अर्णव हा म्हणजे इतका भडकलेला आहे, परंतु राकेश त्याला किडनॅप करण्याचा प्लॅन करतो, कारण अर्णवला बाहेर कुठेतरी पाठवून त्याला तिकडेच अगदी गुंडांच्या तावडीत किडनॅप करून ठेवायचे आणि इकडे ईश्वरीचा फायदा घेऊन मात्र ह्या अंजलीला अगदी वटणीवर आणायचं, म्हणून दो आता काट्याने काटा आपल्याला काढता येईल असे मात्र तो आता ठरवतो आणि ईश्वरी केवळ आता आपली होऊ शकेल, कारण आता आपण खूप प्लॅन केले, ते सगळे प्लॅन आता फसले, परंतु आता लावण्य आणि वल्लरी मामीची मदत न घेता हा प्लॅन आपल्याला एकट्याला करायचा आहे असे तो ठरवतो. परंतु आता ईश्वरी आणि अर्णव हे एक असतात. आता राकेशचा प्रत्येक डाव त्यांनी ओळखलेला असतो. आता अंजली सुखरूप आहे हे बघून त्यांच्या जीवात जीव येतो. त्यानंतर मात्र अर्णव हा लावण्याची खूप काही जिरवतो, तिची कायमची ऑफिसमधून हकालपट्टी करतो. हे बघ अगं लावण्या, तुझ्यावर इतका विश्वास ठेवून एक फक्त मैत्रीचं नातं म्हणून मी तुझ्याशी बोलत होतो, परंतु आता यापुढे आपल्यामध्ये कोणतंही नातं नाही राहणार. जे काही तू वागलीस त्याचं अगदी तुला भोगावंच लागेल, शिक्षा तर व्हायलाच हवी. म्हणून आता अर्णव घाईने आता लावण्याचे स असणारे कायमचे संबंध तोडतो आणि शेवटी मात्र आता राकेश हा गायब असतो. राकेश आता अंजलीला काही कामानिमित्त बाहेर गेला असे सांगतो आणि तो मात्र आता गायब राहण्याचं ठरवतो. कारण आता अर्णवच्या समोर जर आलं आपण आलो तर मात्र अर्णव आपल्याला नाही सोडणार. आपण काट्याने काटा काढून मात्र आता अर्णवला दूर करायचं असे आता तो ठरवतो. परंतु ईश्वरी मात्र त्या अगोदर त्याचा प्रत्येक प्लॅन फेल क फेल करून या राकेशला धडा शिकवणार असते. तेव्हा आता मित्रांनो, आता अंजली तर सुखरूप आहे, परंतु ईश्वरीने केलेल्या कडक अगदी व्रतामुळे अंजलीचा जीव वाचलेला असतो आणि आता ईश्वरी खूप अगदी खुश असते आणि शेवटी ती अर्णवला आपल्या प्रेमाची आणि हक्काची कबुली देऊन अर्णव आणि ईश्वरी एक होतात. तेव्हा आता मित्रांनो, अर्णव आणि ईश्वरी यांचं नातं तर आता फुललेलं आहे, परंतु आता हा राकेश काय असं दुसरा प्लॅन करून आता ईश्वरी पुन्हा त्याला कसा धडा शिकवते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.